नाशिक-मुंबई महामार्गावर कसारा घाटात रविवारी भीषण अपघात झाला. ब्रेक फेल झाल्यानंतर सात गाड्यांना कंटेनरची धडक बसली. या अपघातात गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तसेच तेरा ते चौदा जण प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. घटनास्थळावरून महामार्ग पोलीस रूट पेट्रोलिंग टीम व रुग्णवाहिका दाखल झाल्या आहेत. घाटातील वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. विकेंडमुळे कसारा घाटामध्ये आज वाहनांची मोठी गर्दी असल्याने पोलिसांनाही वाहतूक सुरळीत करण्यासाठी कसरत करावी लागते. नाशिक-मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाट वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. या घाटात जाण्यासाठी आणि येण्यासाठी वेगवेगळे मार्ग तयार करण्यात आले. त्यानंतर घाटातील वाहतूक काही प्रमाणात सुरळीत झाली. अन्यथा कसारा घाटात वाहतूक ठप्प होण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात होत आहेत. रविवारी विकेंडमुळे वाहनांची नेहमीपेक्षा जास्त गर्दी होती. त्याचवेळी नवीन कसारा घाटात विचित्र अपघात झाला. घाटातून जाणाऱ्या कंटेनरचा ब्रेक फेल झाला. त्यानंतर अनियंत्रित झालेल्या कंटेनरने सहा ते सात गाड्यांना धडक दिली. या धडकेमुळे त्या गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातील काही जण जखमी झालेत. तसेच या अपघातात एकूण तेरा ते चौदा जण प्रवासी जखमी झालेत. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातानंतर घाटातील वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस रूट पेट्रोलिंग टीम आणि रुग्णवाहिका घटनास्थळावर पोहोचली. त्यांनी मदत आणि बचाव कार्य सुरू केले. तसेच वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू झाले. नवीन कसारा घाटात शनिवारी सायंकाळी दरड कोसळली होती. सुदैवाने ज्यावेळेस दरड कोसळली त्यावेळेस कोणतेही वाहन फास्ट झाले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. हेल्पलाईनला मेसेज गेल्यावर रूट पेट्रोलिंग टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. अवघ्या पंधरा मिनिटात दगड बाजूला करून एक लेन वाहतूक सुरळीत केली. खबरदारीचा उपाय म्हणून दरडीच्या आजूबाजूला बॅरिगेटिंग करण्यात आले होते.